बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आज दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीसचं लोडिंग आपण बघत आहोत. तयार फळझाडे यामध्ये आपल्याला जे लोडिंग आहे ही श्री रघुनाथ पाटील, जुने खेड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आता पाटील साहेबांनी घेतलेला आहे चिक्कू, त्याचबरोबर आंबा, जांभळ अशी सर्व चार वर्षाची रोपं घेतलेली आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळं पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. ओ जांभळ काढा शिबी, जांभळ तिथली, ओ जांभळ तिथली बरं आपण सीताफळ भरा.
जांभूळ तिकडे एकवीस एकवीसला आहे.
इथं आहे की पुढं आहे की इथं तुम्ही सीताफळ काढा सांगतो.
सीताफळ निकालो.
बघू शकता आता आपण स्वतः मी श्री अवधूत गोसाई साहेब माझ्या नियोजनखाली ही रोपं भरायचं लोडिंग चालू असतं, कारण रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळं आपल्याला जी रोपं आहेत ही रोपं दिल्यापासून लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आता साहेबांनी जी घेतलेली आहेत, इतर पण शोची झाडं घेतलेली आहेत.
गेल्यापासून आहे ना
कोनोकार्पस असेल, ख्रिश्चन असेल,
त्यात काहीच वाटत नाही. ते त्या कटाच घेत नाही कामाला, त्यामुळे काय वाटत नाही.
इन्सुलिन असेल, अशी आपल्याकडे तयार झाडं पण पाच वर्षाची मिळतात. बघू शकताय ह्यामधलं पण आपण लोडिंग करणार आहोत. आणि साई सरबती लिंबू ही पण साहेबांनी रोपं घेतलेली आहेत, सर्व तयार झाडं घेतलेली आहेत. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळत असल्यामुळे ही रोपं जी आहेत आता तयार फळावरती झाडं आहेत. बघू शकतोय काल साहेबांनी तयार झाडं आंबा पण घेतलेला आहे, तो पण आता लोडिंग होणार आहे या गाडीमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्व कानाकोपऱ्यात ही रोपं बुकिंगनंतर घरपोच होतात. शासकीय नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. जवळजवळ महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात आपण पोचलेलो आहोत. अशा प्रकारची जी रोपं आहेत साठ किलोच्या बॅगमधली, दीडशे किलोच्या बॅगमधली बघू शकतो आपण. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, रोप लागवडीपासून सर्व माहिती ही आपल्याला मिळत असते. आता ही जांभळ पण आपण त्यात भरणार आहोत, कोकण भाडोली साठ किलोच्या बॅगमधील. इतर झाडं जर म्हटलं तर स्टार फ्रूट, लिची, आव्याकडू अशा प्रकारची ही सर्व रोपं मिळत असतात. वाळव्यासाठी आपल्याला हे लोडिंग चालू आहे. रघुनाथ पाटील साहेब सरांचा काजूचा बिझनेस आहे, त्यांना काजूच्या फॅक्टरीच्या समोर सर्व अशी तयार झाडं लावायची आहेत. आता आपण दीडशे किलोच्या बॅगमधील पण आंबा लोडिंग करणार आहोत. आता सरांनी जो लिंबू घेतलेला आहे ते सिलेक्शन करून रोपं दिली जातात. ज्याला पाणी मारलेलं नाही फुल फ्लॉवरिंगमधलं रोप घ्यायचं, बघू शकतोय आपण. ए भैया मागं फुल फ्लॉवरिंगवाला देख.
जिसको फूल आया है वही को आएगी.
हाँ हाँ, वो ठीक है.
ज जरा शिबी दाखवा त्यांना.
देखो, फूल आया है क्या?
बघू शकतोय जे आपल्याला सिलेक्शन करून
इसमें फूल आया है तो फूल आए.
बघू शकतोय.
अभी आएगा फूल.
आने वाला है.
येणार हो आता चालू.
बुशी झाड घ्या, बुशी झाड घ्या पूर्ण. अगदी याला लावल्यापासून दोन अडीच महिन्यातच लिंबू येतात. तयार झाड आहे हे, झाड आहे हे बघू शकतोय.
हे ये तिथं.
बुशी कसं आहे झाड बघू शकतो लिंबूचं आपण. आता आपण कोकण भाटवली जांभळ असेल, हे सीताफळ साठ किलोच्या बॅगमधलं चिक्कू, आंबा, इकडला भरा की प्लॉटमधला फणस, अशी सर्व रोपं मिळतात आपल्याकडं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. तसेच अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो, त्यावरती संपर्क करायचा आहे. बघू शकतोय आपण सर्व तयार झाडे. डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन अशी सर्व लोक असतील त्यांना तयार झाडं, जेणेकरून लेबरवरती खर्च आता परवडत नाही, लेबर पण उपलब्ध होत नाहीत. त्यासाठी आपण पाच वर्षापर्यंत तयार झाडं देतो आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी ही तयार फळझाडे पण मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नवीन स्वतः चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
इसमें से ले लो आम.